Piaggio Vehicles decided to start our C S R work in Baramati. We finally narrowed on two villages, which is Katphal and Gojubhavi. Both these villages, and in fact Baramati itself, is water starved. People here suffer on year-on-year basis on lack of water. So we decided that our C S R projects, our major thrust should be in water area. We started looking for N G Os. After doing a lot of research, we found that S I E D was a very good organization. They had very good experience and they were very trustworthy, and started working with them.
आमच्या कटफळ गावामध्ये जानेवारी दोन हजार सोळा पासून पियाजो व्हेकल व संजीवनी यांच्या संयुक्त विद्यमानाने कामे सुरू आहेत. साधारणतः एक चार ते सव्वा चार किलोमीटर ओढा खोलीकरणाचे काम झाले आहे. सात नवीन सिमेंट बंधारे व तीन सिमेंट बंधाऱ्यांचे रिपेअर झालेलं आहे. पन्नास हेक्टरवर सीसीटी झालेले आहेत. साडेचारशे हेक्टरवर बांधबंदिस्तीचं काम झालेलं आहे. वीस एल बी एस झालेले आहेत. दोनशे छोटे मातीचे बंधारे झालेले आहेत. पन्नास शेतकऱ्यांना फळबागा दिलेल्या आहेत. सीसीटी मध्ये तीस हजार झाडं लावण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होईल.
आम्हाला सहलीचा प्रोग्राम आखून एक राळेगण सिंधी आणि दुसरं हिवरे बाजार पाहण्यासाठी नेलं. आमच्या गावात बी भौगोलिक रचना तशीच आहे, त्याच प्रकारची आहे. चारी बाजूने डोंगर आणि मध्ये गाव असल्यामुळं चारी बाजूचं पाणी मुरून सगळं गावामध्ये येणार आणि ते गावाच्या विहिरींना, तलावांना, सगळ्यांना त्याचं पर्क्युलेशन निर्माण होणार आहे. फार आम्हाला आनंद वाटतोय की या दोन कंपनींनी फार साथ दिलेली आहे.
कटफळ आणि गुजुबावी हे दोन्ही गावे पी I G O कंपनीने दत्तक घेतले आहे आणि जलयुक्त शिवार अभियान याच्या अंतर्गत त्यांनी विविध कामे केले आहेत. या कामामध्ये एरिया ट्रीटमेंट आणि तसेच ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट या दोघी स्वरूपचे कामांचा समावेश आहे आणि एकंदरीत मोठ्या प्रमाणावर इथे दोन्ही स्वरूपचे काम झालेले आहे असा दिसते. ग्रामस्थांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं आहे आणि मला निश्चित ठाम विश्वास आहे की या मॉडेलवर जिल्ह्यामध्ये इतर गाव डेव्हलप करता येते.